पार्टीचे नेते आमदार श्रीकांतजी भारतीय, रवीजी अनासपुरे, मुकुंदजी कुलकर्णी, ओमप्रकाशजी चव्हाण, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या सर्वांना कल्पना आहे की पंचायत ते पार्लमेंट भारतीय जनता पार्टीचा झेंडा आज महाराष्ट्रामध्ये फडकलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात ही पहिली निवडणूक होती आणि पहिल्या निवडणुकीत 60% जागा भारतीय जनता पार्टीने लढवल्या, जिंकल्या आणि विजयी सेलिब्रेशन करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये माननीय रवींद्र चव्हाणजी आलेले आहेत. रवी भाऊ, विरोधकांनी अनेक प्रयत्न केले, विरोधकांनी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्रामध्ये विरोधक आता अस्तित्वाला देखील शिल्लक राहिलेले नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं देवाभाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रात यश मिळालं, अगदी तसंच घवघवीत यश आज पंचायत पार्लमेंट पर्यंत भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. एका बाजूला विरोधक कुठेही नव्हते, तर दुसऱ्या बाजूला आम्ही महायुती म्हणून जवळपास 250च्या वर जागा रविभाऊ आपण जिंकल्यात आणि ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक होती. आमचे नेते नेत्यांच्या निवडणुकीत असतातच, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत देखील आमचे नेते मागे राहत नाहीत, तर कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांची कार्यकर्त्यांची निवडणूक विजयी करण्यासाठी देखील आमच्या नेत्यांनी जीवाचं रान केलंय. रवी भाऊंनी 40 पेक्षा जास्त सभा घेतल्या, देवेंद्रजींनी 50 पेक्षा जास्त सभा घेतल्यात. अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांची निवडणूक विजयी करण्याचा प्रयत्न देखील झालाय. रवी भाऊ, यशवंतराव चव्हाणांचं नाव ग्रामीण महाराष्ट्रापर्यंत सर्वांना माहीत होतं. आज यशवंतराव चव्हाणानंतर महाराष्ट्राचे सर्वात लाडके मुख्यमंत्री कोण असतील तर देवेंद्रजी फडणवीस असतील आणि त्यांनी पार्लमेंट ते पंचायत पर्यंत भारतीय जनता पार्टीचं कमळ पोहोचवलं, भारतीय जनता पार्टीचा झेंडा पोहोचवला, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पोहोचवला आणि आज भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा ग्रामीण महाराष्ट्रापर्यंत विजयी झालेला आहे. या निमित्तानं मी माननीय प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित.
जय.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की भारत माता की
जय, जय, मातरम मातरम.
वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो, विजय असो.
आज खर तर फार आनंद आहे. नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेच्या या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामधील 288 ठिकाणी या निवडणुका लढल्या. आदरणीय नरेंद्र मोदीजी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अमित शहाजी, सर्व राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय सर्व पदाधिकारी, BL Santoshji असतील, शिवप्रकाशजी असतील, अरुण सिंगजी असतील, विनोदजी असतील, ही सर्व मंडळी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातली ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी अतिशय ताकदीने आणि पूर्णच्या पूर्ण, ज्याला म्हणतात पूर्ण क्षमतेने लढली. 51% लढाई आम्हाला जिंकायची आहे. पूर्ण भावनेतून लढलेली ही निवडणूक. खरं तर मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व महाराष्ट्रातील असणारे सर्व मंत्री असतील, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी.
बूथवरचा सर्व कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांनी ही बूथवरती लढलेली निवडणूक आहे. त्यामुळे या बूथवरच्या निवडणुकीमध्ये हा जो विजय भारतीय जनता पार्टीला, भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या पक्षाला आम्हाला मिळाला, त्याचं श्रेय कार्यकर्त्यांना आणि जनतेला आहे. जनतेने दिलेला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी, 24 तासापैकी 18 तास नरेंद्र मोदीजी असतील, देवेंद्रजी असतील, महायुतीचे सर्व नेते असतील, हे सर्वजण वेळ देतात, जनतेसाठी वेळ देतात आणि त्यामुळे हे यश जे आहे 288 पैकी जवळजवळ 225 पेक्षा जास्त ठिकाणी महायुतीचाच विजय झालाय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या.
भारतीय जनता पार्टीचा,
मला सांगायला आनंद होतो की यामध्ये अजूनही निकाल हे यायचे बाकी आहेत. 236 ठिकाणी भारतीय जनता पार्टी ते नगराध्यक्ष म्हणून उमेदवार हे त्या ठिकाणी लढले आणि त्यापैकी 134 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी झाले. काही ठिकाणी थोडक्या थोडक्या मताने उमेदवारांचा पराजय झाला, परंतु कडवी लढत भारतीय जनता पार्टीच्या त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिली. या संपूर्ण नगरपालिकेमध्ये जवळजवळ 3000 पेक्षा जास्त नगरसेवक फक्त एकट्या भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले.
भारत माता की.
याचा अर्थ देवेंद्रजींच्या नेतृत्वात दूरदृष्टी असणारा नेता, महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे नेण्यासाठी अग्रेसर असणारा हा नेता रात्रीचा दिवस करतोय. महाराष्ट्रातील जनतेने कौल दिलाय, त्याबद्दल मी विनम्रपणे त्यांचं सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. खरं तर महायुतीचे नेते यांनी केलेलं परिश्रम, एनडीएचं केंद्रातलं सरकार, राज्यामधलं असणारं महायुतीचं सरकार.
पण एक काम करताय हे यावेळेला पुन्हा सिद्ध झालं. परंतु या निकालाकडे पाहत असताना काय लक्षात येत आहे ते थोडंसं पाहणं पण गरजेचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने टीका करत होते. उद्धवजी तर असंही म्हणाले, मला महाराष्ट्राच्या जनतेला देण्यासारखं काहीच नाही. हो, बरोबर आहे, त्यांना जनतेला देण्यासारखं काहीच नाही आणि म्हणून जनतेने सुद्धा ठरवलं की त्यांना देण्यासारखं काहीच नाही, म्हणून दोन आकडी सुद्धा ते पोहोचू शकले नाही. लक्षात घ्या, हे निकाल तुम्हाला आम्हाला सर्वांना बोलके आहेत. ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची हे भरपूर काही महाराष्ट्राला तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवून देणारी निवडणूक आहे. केंद्र आणि राज्य एक विचाराचं सरकार असणं हे किती फायदेशीर असू शकतं हे एक वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारने पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि म्हणून देवेंद्रजींनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलाय. सभा घेतल्या, ज्या ठिकाणी पोहोचू शकले त्या ठिकाणी प्रत्यक्षात सभा, काही ठिकाणी गाड्यांमधून ज्या प्रवास करत असताना ऑनलाईन बैठका, बैठकांचा सत्र हे चालूच ठेवलं. रात्रीचा दिवस करत देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने मेहनत केली, खरं तर माझ्यासारखे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते देवेंद्रजींच्या या संपूर्ण कामाला त्यांना सलाम आहे, 100% सलाम आहे. काय मेहनत मुख्यमंत्री म्हणून आपण सर्वजण पाहता, त्यांनी केलेली ही मेहनत आणि त्या मेहनतीचंच हे फळ आहे. असा कोणताच महाराष्ट्राचा कानाकोपरा नाही की त्या कानाकोपऱ्यांमध्ये असणारी अडचण काय आहे, अडचणीवरती मात करण्यासाठी मला नक्की काय करावं लागेल. विजेची समस्या शेतकऱ्याला आहे, समस्या त्या ठिकाणी गावात आहे आणि मला त्यासाठी नक्की काय करायचं आहे, हे सर्व विरोधकांना सुद्धा त्याची कल्पना आहे. देवेंद्र शिवाय पर्याय नाही, देवेंद्र शिवाय पर्याय नाही. एकच नेतृत्व जे महाराष्ट्राला दूरदृष्टीपणे ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने घेऊन जाऊ शकतं, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेने सिद्ध केलं आहे. तुझी लढाई फार दूर सोडून आली महाराष्ट्रातली जनता. महाराष्ट्रातल्या जनतेने अतिशय स्पष्टपणे महायुतीला जाऊ दिलेला कौल आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेचं खूप खूप अभिनंदन. रिझल्ट आल्यानंतर त्या रिझल्टचं विश्लेषण करण्यासाठी सुद्धा प्रत्येक चॅनलवरती जायचं माझं काम आहे. मी जाणार आहे, प्रत्येक चॅनलला सांगायसाठी जाणार आहे की हे विश्लेषण कसं आहे, जनतेने भारतीय जनता पार्टीला कौल का दिला. मराठवाड्यामध्ये मराठवाडा ग्रीड सुरू झालं, पाणी तिथे गावागावापर्यंत पोहोचलं आणि म्हणून मराठवाड्यातली जनता ही पाठीशी राहिली. विदर्भातला अनुशेष संपत आला म्हणून विदर्भातली जनता पाठीशी उभी राहिली आणि कोकण समृद्ध करण्याचा निर्णय देवेंद्रजींनी घेतलाय म्हणून जनता पाठीशी उभी आहे. उगाचच हे होत नाही. सर्वच्या सर्व कारणासहित उत्तर देणं, थोडंसं अभ्यासू लोक आहोत ना भाजपात, त्यामुळे कारणासहित उत्तरं दिली तर ती लोकांना पटतात. भूल थापांना आता जनता बळी पडणार नाही आणि मुंबई तर नाहीच नाही. त्यामुळे काही करा, ट्रेननी जाताना सुद्धा देवेंद्रजींनी पुन्हा ठरवलं एसी ट्रेन, थंडगार हवा त्याच पैशात. याचा अर्थ लक्षात घ्या, एक अपघात आणि त्या अपघातावरून हा द्रष्ट, ह्या दूरदृष्टी असणारा हा नेता कशा पद्धतीने विचार करतो याचा विचार मुंबई असेल, महाराष्ट्रातली जनता 100% करते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला एक दिशा देणार आहेत. महाराष्ट्रातील तरुणाला जे त्यांच्या मनात आहे, जे त्यांनी विचार केलाय, त्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र बनवायचा जर असेल तर देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुती बरोबर ही महाराष्ट्रातील जनता 100% पुन्हा एकदा राहणार, यात काहीच शंका नाही. त्यामुळे पुन्हा एकदा जाता जाता एवढंच सांगेन की आम्ही हा जो विजय आहे या विजयाला आम्ही तुम्ही दिलेल्या विजयाचा सन्मान करत, तुम्ही दिलेल्या विजयाबद्दल आभार मानत, जी तुम्ही आमच्याकडून अपेक्षा केली आहे ती सर्व अपेक्षा देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रवी भाऊ. नगर परिषद.